सांगली स्टेशन से अब दिल्ली, हरिद्वार, ऋषिकेश भी दूर नहीं. होय सांगलीकर, आता आपल्या सांगली स्टेशनतून दिल्ली, हरिद्वार आणि ऋषिकेशला जाण्यासाठी एक्स्ट्रा ट्रेन धावणार. थांबा, ही रील आधी सेव्ह करून ठेवा. 07363 हुबळी योग नगरी ऋषिकेश एक्सप्रेस दर मंगळवारी पहाटे 3:15 वाजता आपल्या सांगली स्टेशनहून जाणार. ही ट्रेन दुसऱ्या दिवशी दुपारी 2:30 वाजता दिल्लीला पोहोचते. रात्री 9 वाजून 55 मिनिटांनी ती हरिद्वारला पोहोचते आणि नंतर पुढे रात्री 11:30 वाजता ऋषिकेशला जाते. तसेच फक्त दिल्लीसाठी 12:49 ती दर्शन एक्सप्रेस दर रविवारी पहाटे 5 वाजून 40 मिनिटांनी सांगली स्टेशन येथून दुसऱ्या दिवशी सकाळी 7 वाजता दिल्लीला म्हणजेच हजरत निजामुद्दीन रेल्वे स्थानकावर पोहोचते. विशेष म्हणजे दर्शन एक्सप्रेस ट्रेनमुळे तुमचे प्रवासाचे तब्बल 5 ते 6 तास वाचणार आहेत, कारण फक्त 25 ते 26 तासात ही ट्रेन आपल्याला दिल्लीला पोहोचवते. रेल्वेने प्रवास करणाऱ्या यात्रेकरूंची संख्या वाढण्यामुळे आता प्रत्येक आठवड्याला या दोन्ही ट्रेन आपल्या सांगली स्टेशनवरून धावणार आहे. मग आता विचार कसला करताय? नेहमी ट्रेनने प्रवास करणाऱ्या आपल्या मित्र मैत्रिणींना नक्की शेअर करा. फिरायला दिल्लीला जाणाऱ्यांना, देवदर्शनाला हरिद्वाराला जाणाऱ्यांना आणि ट्रेकिंगच्या आवड असणाऱ्या ऋषिकेशला जाणाऱ्यांना कमेंटमध्ये टॅग करा.